नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सहा जुलै आणि वार आहे रविवार. तर या दिवशी आहे ashadi ekadashi. Ashadi ekadashi असल्यामुळे आता आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे की ती खूप पैसा कमावते, तर घरामध्ये पैसा आलेला टिकून राहत नाही किंवा मग खूप कष्ट करते किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीचा व्यवसाय आहे पण त्या घरामध्ये पैसाच येत नाही किंवा घरात घराची प्रगती होत नसेल, घरातील सगळे व्यक्ती काम करतात किंवा कष्ट करतात काय ना काय, घरात असा एकही व्यक्ती नाही की तो बसून राहत असेल, तरी पण घरामध्ये पैसा येत नाही किंवा घराची प्रगती होत नसेल, तर एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आता घरामध्ये म्हणा किंवा मंदिरामध्ये विशेष पूजा केली जाते. विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली जाते किंवा मग ज्यांच्याकडे विठ्ठल रुक्मिणी नसेल भगवान विष्णूंची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे विष्णू सहस्त्रनाम म्हटले जाते किंवा मग विष्णूंचा एखादा मंत्र आपल्याकडे म्हटला जातो. तर आता महाराष्ट्रामध्ये कार्तिकी आणि आषाढी एकादशीला जास्त महत्त्व दिले जाते. त्यामध्ये ashadi ekadashi पंढरपूरमधील विठ्ठल मंदिरामध्ये खूप मोठी यात्रा भरली जाते, हे सगळ्यांना तर माहितीच आहे. त्यामध्ये विठ्ठलाचे जे भक्त असतात म्हणजेच की वारकरी विविध भागातून म्हणा किंवा विविध गावामधून आपली दिंडी घेऊन मग काय करतात की गावोगावची दिंडी घेऊन पायीवारी करत पंधरा दिवसाचा हा प्रवास असतो आणि मग ते पंढरपूरला पोहोचत असतात. आणि मग एकादशीच्या दिवशी तिथे मोठा उत्सव म्हणजेच की यात्रा साजरी केली जाते. तर आता हा जो काळ आहे म्हणजेच की हा पंधरा दिवसाचा काळ आहे. तर मग आता आषाढी एकादशीपासून एका एकादशीला आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी पण असे म्हटले जाते. कारण की देवशयनी एकादशी का म्हणतात की भगवान विष्णू शयनी अवस्थेमध्ये प्रवेश करतात, गाढ निद्रा अवस्थेमध्ये असतात. तर या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागर म्हणजेच की जो दुधाचा महासागर असतो तर त्यामध्ये भगवान विष्णू सर्पावरती म्हणजेच की शेष सर्पावरती गाढ निद्रा अवस्थेमध्ये प्रवेश करतात. तेव्हा मग याचे महत्त्व सगळ्यात जास्त असते. आणि हा जो दिवस आहे म्हणजेच की हा गाढ निद्रेचा जो काळ आहे तर हा काळ चार महिन्याचा असतो. तर तो कधी संपतो तर कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशी जी असते तर तेव्हा मग हा काळ संपतो, ज्याला आपण कार्तिकी एकादशी असे पण म्हणतो. आणि ह्या जे चार महिन्यामध्ये असतात की आपण देवांच्या सेवा म्हणा किंवा धार्मिक विधी म्हणा, कोणतेही चांगले शुभ कार्य करण्यासाठी हे जे चार महिने आहेत तर हे सगळ्यात शुभ मानले जातात. म्हणून चार महिन्यामध्ये आपण कोणतेही सेवा उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं.
तर तशाच पद्धतीचा एक आपल्याला आजच्या दिवशी उपाय करायचा आहे, म्हणजेच की एकादशीच्या दिवशी आपल्याला उपाय करायचा आहे. कारण की एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला ज्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, कारण की तुळस जी ही आहे तर ही भगवान विष्णूंना म्हणा सगळ्यात जास्त प्रिय आहे तुळस ही. कारण की तुळशीचे रोप सगळीकडे पवित्र मानले जाते. कारण की काय होतं की भगवान विष्णू जे आहेत तर यांना आपण जो कोणता पण नैवेद्य ठेवू किंवा कोणत्या पण देवांना आपण जे नैवेद्य ठेवू तर त्यावेळेस मग तुळशीपत्र असल्याशिवाय तो नैवेद्य पूर्ण होत नाही. त्यामध्ये तुळशीपत्र असलंच पाहिजे, तरच मग आप ते तो नैवेद्य पूर्ण झाला म्हणून गृहीत धरलं जातं. आणि मग तुळशी मातेची जे कोणी नित्यनियमाने पूजा करत असतो तर त्याच्या जीवनामध्ये कधीही कोणतेही संकट येत नाहीत. तो सर्व आजारांपासून म्हणा रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. तर याचे जे रोप आहे तर ते आपल्या दारामध्ये जर लावले, तुळशी मातेचं वृंदावन म्हणा किंवा एखादं छोटंसं रोपटं आपल्या तुळशी मातेचं लावलं तर त्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये जे पण काही संकट येणारे असतात, वाईट नजर असते किंवा नकारात्मकता शक्ती असते, तर ह्या सगळ्या दरवाजाच्या बाहेरच त्यांचा नाश होत असतो. म्हणून मग तुम्ही बघत असाल की प्रत्येकांच्या घरी एकतरी तुळशी मातेचं वृंदावन म्हणजेच की तुळशी मातेचं रोपटं हे असतंच. आपल्या घरातील नकार सकारात्मक शक्तीचा सं संचार होतो. तुळशीचे नित्य नियमाने आपण जर पूजा केली तर व्यक्तीच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते आणि त्या व्यक्तीला कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे की तुळशी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण सकाळी लवकर उठल्यानंतर भगवान विष्णूंना आजच्या दिवशी पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर अभिषेक घालून घ्यायचा आहे, किंवा विठ्ठल रुक्मिणीचा असेल तर तुम्ही विठ्ठला विठ्ठल आणि रुक्मिणीला पण अभिषेक घालू शकता. जर नसेल तर भगवान विष्णूंचा फोटो घ्यायचा आहे किंवा मूर्ती. आणि मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी केलात तरीही चालेल. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, सात गोमती चक्र लागणार आहे. तर हे कुठे भेटेल, जिथे पूजेचं साहित्य वगैरे असतं तर तुम्हाला तिथे गोमती चक्र विचारल्यानंतर हे तुम्हाला भेटेल. आणि नंतर काय करायचं आहे, आप छोटंसं एखादं देवपूजा आपण देवपूजेमध्ये जे वस्त्र वगैरे वापरतो पूजेचं तर ते छोटंसं वस्त्र घ्यायचं आहे आणि दोन अगरबत्ती घ्यायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेला हळदी कुंकू धूपदीप लावायचा आहे आणि जे आपण लाल वस्त्र म्हणा फक्त आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की तुळशी मातेला स्पर्श न करता हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, जे आपण सात गोमती चक्र घेतलं आहे तर ते आपल्याला तिथे ठेवायचं आहे आणि त्या गोमती चक्रावरती हळदी कुंकू लावून त्या गोमती चक्राची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुळशी मातेपुढं आपल्याला आसन टाकून बसायचं आहे आणि लक्ष्मी स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. किंवा मग तुम्ही एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र पण म्हणू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, ती जी पोटली आहे तर ते तुळशी मातेच्या खोडाजवळ आपल्याला ठेवायची आहे. जिथे तुळशी मातेचं खोड म्हणजेच की बूड म्हणतात त्याला, तिथे आपल्याला ठेवायचं आहे. आणि तुळशीच्या खोडाजवळ ठेवल्यानंतर मग तुळशी मातेला आपल्याला आजच्या दिवशी अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि तुळशी मातेला सांगायचं आहे, प्रार्थना करायची आहे, जे पण काय असेल आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत त्याबद्दल सांगायचं आहे. आणि नंतर एकवीस दिवस ती जी पोटली आहे तर ती पोटली आपल्याला तिथेच ठेवायची आहे. दररोज तुळशी मातेला जे आपण जल अर्पण करतो तर ते काय करायचं आहे की पूजा करत असताना म्हणा किंवा मग एकवीस दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण ती पोटली ठेवली आहे तर दररोज तुळशी मातेला जल अर्पण करत असताना त्या पोटलीची पण आपल्याला पूजा करायची आहे. आणि मग पूजा करून झाल्यानंतर बावीसाव्या दिवशी ती जी पोटली आहे तर ती पोटली आपल्याला तिथून उचलून एखाद्या पाण्यात, जिथे कुठे स्वच्छ पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये आपल्याला ती पोटली विसर्जित करायची आहे. एकवीस दिवस जर आपण हा उपाय केला तर मग आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, पैशाच्या आहेत, घराची प्रगती होत नाही, ज्या कोणत्या अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतात. घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहते. कारण की ही संधी आपल्याला वर्षभर पुन्हा नाही, म्हणून हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.